या सरकारचं मत आहे की लोकांनी विरोध करायचा नाही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल ज्यांनी अवमानकारक बोलले ज्यांना म्हणजे ज्यांच्या वर बोलले त्यांना अटक करा मुख्यमंत्री म्हणतात की कोरडकर हा चिल्लर आहे अरे मग चिल्लर आहे तर तो अटक का होत नाही आहे सरकारनं ना जे दडपशाही केली म्हणून आम्ही सरकारचे या ठिकाणी निषेध व्यक्त करतो شوادي وادي <applause> हो महाराष्ट्रामध्ये जे नवीन सरकार आलेलं आहे या सरकारचं मत आहे की लोकांनी विरोध करायचा नाही पण हा विरोध सरकारला नाही आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल ज्यांनी अवमानकारक बोलले ज्यांना म्हणजे ज्यांच्यावर बोलले त्यांना अटक करा त्याचबरोबर इंद्रजी सावंत यांना फोनवरनं धमकी दिली मग सोलापूरकर असं कोश्यारी असेल आणि कोरटकर यांना सरकार बगल का देते काल विधानसभेमध्ये या प्रश्नावर चर्चा सुरू असताना मुख्यमंत्री म्हणतात की कोरटकर हा चिल्लर आहे अरे मग चिल्लर आहे तर तो अटक का होत नाही आहे आणि या दडपशाहीच्या धोरणामुळं आज एक लोकशाहीनं मुख्यमंत्र्यांना काळे झेंड्या जाण्याचा कारभ केला असताना आज सकाळी जवळजवळ चार ते पाच जाग्याला या पोलिसांना एक हातावर तुरी देऊन मी पळून गेलो तरीही सुद्धा त्यांनी आज या ठिकाणी अटक केलेलं आहे सरकारनं हे दडपशाही केली म्हणून आम्ही सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय आंदोलनाचा पुढचा टप्पा आंदोलनाचा पुढचा टप्पा यापुढं हे आंदोलन ह्या राज्य सरकारच्या विरुद्ध सुरू राहील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा